नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवरील tharl tar mag ही मालिका सध्या अतिशय रंजक वळणावर आली आहे. मालिकेमध्ये अर्जुन व सायली यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य प्रियाने घरातल्यांसमोर खूपच चुकीच्या पद्धतीने आणल्यामुळे सायली आणि अर्जुनच्या नात्यामध्ये मोठा दुरावा आला आहे. म्हणजेच दोघांच्याही कुटुंबियांनी या नात्याला विरोध केला आहे. अगदी मधुभाऊसुद्धा लेकीची बाजू घेत नाही आहेत. त्यामुळेच आता अर्जुन सायली कुटुंबियांनी वेगळं केल्यामुळे मालिकेत एक नवीन ट्रॅक सुरू होणार आहे. यासाठी सायलीचा लुक देखील पूर्णपणे बदलण्यात आला आहे. म्हणजेच पूर्वी जी सायली आपल्याला पाहायला मिळायची ती आता दिसणार नाही आहे. tharl tar mag मालिकेत सायली नेहमी साडी नेसून केस मोकळे, थोडेफार दागिने अशा लुकमध्ये असायची. पण माहेरी परतल्यावर आता प्रेक्षकांना केसाला वेणी, घे ड्रेस घालणारी आणि अर्जुनच्या विरहात दुःखी असलेली सायली प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. पण हीच सायली सगळं काही पुन्हा एकदा पूर्वपदावर आणण्याचा निश्चय देखील करताना दिसणार आहे. tharl tar mag मध्ये हे नवीन वळण सुरू झाल्यावर अजूनच रंगत येणार आहे. सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा सुरळीत व्हाव्यात यासाठी सायली देवी आईची प्रार्थना करतानाही दिसणार आहे.